जिंतूर तालुक्यातील कौसडी येथून जवळ असलेल्या कुपटा, तालुका सेलू गावाजवळील दिनांक 6 ऑगस्ट मंगळवार रोजी बोरी पोलिसांनी अवैध गुटखा पकडला. या कारवाईमध्ये 53,765 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी व त्यांच्या पथकाने दिनांक 6 ऑगस्ट रोजी गुपित माहितीच्या आधारे कुपटा रस्त्यावर सापळा रचून दोन व्यक्ती दुचाकीवरून अवैध गुटखा घेऊन जात असताना पकडले. या कारवाईत आरोपी रवी संताराम पवार, राहणार जिंतूर व विकास जाधव, राहणार राजुरा यांच्याकडून गुटखा व दुचाकी जप्त करण्यात आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या फिर्यादीवरून रवी पवार व विकास जाधव यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 170/2024, कलम 223, 275, 123 भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 59 अन्न सुरक्षा व मानके अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारी हे करत आहेत.